नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेमध्ये आपण आज बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षय आणि सोबतच मालविका यांचा पुन्हा एकदा साखरपुडा ठरतो. तेव्हा मात्र आता साखरपुड्यामध्ये सगळेजण अगदी दुःखी असतात, परंतु आता इकडे इरावतीच्या मनासारखं होत असतं. इरावती अंगठी घेऊन येते आणि ती अक्षयच्या हातात देते. अक्षय मात्र अंगठी घालत असतो. इतक्यातच आता त्याचा हात खूप थरथरतो. तर दुसरीकडे इरावती मात्र रमाला म्हणू लागते, तू जरा हात धर. आणि आता ती इकडे मालविकाचा हात पकडून ठेवते आणि अक्षय मात्र अंगठी घालू शकत नाही, त्याचा हात प्रचंड थरथरतो. दुसरीकडे मात्र आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटत असतो की अक्षय मात्र आता साखरपुडा करणार आहे. आरोही पण खूपच दुःखी असते, तर रमा मात्र दुसरीकडे बघून घेते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत सीमा आता तिथून पळ काढते आणि माझ्या अक्षयचा साखरपुडा मी दुसरं कोणाशी होऊ देणार नाही. इकडे मात्र आता काका म्हणतात, अक्षयरावांचा हात थरथरतो आहे, त्यामुळे मी त्यांचा हात पकडतो आणि जोरातच आता ते शिंकतात, त्यामुळे अक्षयच्या हातातली अंगठी उडते आणि ती आता मावशीच्या पायाखाली जाते. तेव्हा मावशी मात्र त्याच्यावर पाय ठेवते आणि अंगठी कोणालाच सापडू देत नाही. इकडे पुन्हा एकदा अक्षयचा साखरपुडा थांबतो आणि सगळेजण अंगठी शोधू लागतात. तेवढ्यात मात्र आता तिथे रमाला सीमाची बाहुली सापडते, त्यामुळे आजी आणि रमाला संशय येतो आणि ते आता सीमाला शोधण्यासाठी तिच्यापर्यंत पोहोचतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.